छत्रपती संभाजीनगर शहर पुन्हा ऑनर किलिंगच्या घटनेमुळे हादरले आहे सतरा वर्षीय मुलीची डोंगरावरून ढकलून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे प्रेम प्रकरणातून सख्या चुलत भावानेच आपल्या बहिणीला दोनशे फूट उंच डोंगरावरून ढकलून दिले नम्रता गणेश शेरकर असे घटनेतील मृत मुलीचे नाव आहे तर ऋषिकेश तानाजी शेरकर असे आरोपी भावाचे नाव आहे घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली तर पोलिसांकडून तपास सुरू आहे प्रकरणात पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार नम्रता ही अंबड तालुक्यातील शहागड येथील रहिवासी आहे काही दिवसांपूर्वी ती घर सोडून निघून गेली होती आपल्या जीवाला घरच्यांकडून धोका आहे अशी तक्रारही तिने शहागड पोलीस ठाण्यात दिली होती त्यानंतर घरच्यांनी समजूत काढण्यासाठी मुलीला संभाजीनगरच्या वळदगाव येथे काकाच्या घरी पाठवले काकाचा मुलगा ऋषिकेश हा बहीण नम्रता हिला गोड बोलून जवळच्या खावडा डोंगरावर घेऊन गेला आणि तिथून त्याने तिला खाली ढकलले यामध्ये मुलीचा मृत्यू झाला ही अल्पयीन मुलगी सतरा वर्ष दोन महिन्यांचीच आहे घटनेची माहिती मिळताच एम आय डी सी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली तर पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे